अवचितवाडी.
गावात दिसला नाही दोन चार दिवस.
आता पेरणी वापसा झालाय, मूग बी- बी बघितलं, परत त्याला खत त्या कुमार अण्णाच्या संचित कुण प- घ्यावं लागलंय बियाणं ते.
मग पेरला काय तो?
पेरायचं आहे deputy, वापसा नको व्हायला deputy. पहिलं सोपा मऊ आहे बरं का.
सोपा मोचा असतो काय मग काट्या असते सोप्याला खालून.
नाही पण शाळेच्या बांधकामाच्या टायमाला घेतला होता ना आपण.
काही बी शाळेच्या बांधकामाच्या मी माझ्या पैसेच आणलेला आहे लय चॅप्टर मात्र.
अहो, दिवाळीच्या टायमाला घेतला होता असं म्हणायचं. आम्ही म्हणलो की शाळेच्या बांधकामाच्या ठेकेदाराकडून घेतले.
नाही बाबा, आपण कशाला एक रुपया कोणाचा खात नाही, तुला माहिती ग्रामपंचायत मध्ये कधी.
या कपाला चांदीचा वर्ख आहे का काय, असं कस काय चमकत आहे एकदम पिवळं.
सिनेमातेचे आहेत भाऊ, शेजारून मागून आणलेले आहेत.
हा.
बरं हा ते मला बोलता बोलताच राहिलो, तो आंबा लागलाय ना पाडी.
गाडी लागलाय.
मग दे ना मला शे दीडशे. आता ही म्हणली होती लोणचं घालायचे मागच्या वर्षी, तो त्या आंब्याचं लोणचं केलं तर लय भारी झालं.
अहो कसं आहे, आ, यंदा बारच काही फुटला आणि ते पुण्याची मेवणी ओली म्हणली मला, ती पुण्याची मेवणी आहे ती म्हणली शी दोनशे मला काय रे पाहिजेत.
हम्म हम्म
त्याच्यामुळं आता आमचं घरचं आणि ती बघा तिचाच फोन आहे, नंतर सांगतो तिला काय रे नाहीत.
मेवणीला देशील पण दोस्ताला द्यायचा नाही, लय चाप्टर मात्र.
अहो बायको नाराज बहीण deputy, बाकी काय आहे?
मला किती लागायचं? शे दीडशे लागायचे त्याने मला फक्त.
अहो माझा का आंब्याला शे दीडशे असते.
जाऊ दे आता, तू नाही म्हणलो नाही द्यायचं मला माहिती.
हा ना.
बरं चल मी चाललो आता ग्रामपंचायतला.
नाही मी बी चाललो आता, तुम्ही आठवण काढली आंब्याकडे जातो, नाहीतर जायचे आहे त्या.
काका बघा ना कसं काम करतोय आता. होय हा
झोपला हिरवळ घरात.
नाही? बघा आले बघा गावातले बगळे. हे बरं निवांत तिथं.
राम राम काका.
कुठं चालले रे?
हा?
काय रणजित भाऊ कामाला लागले का काय?
त्याला करू द्या काम, त्याला काय करू. कुठं चालले?
तुमच्याकडे चालतो.
आमच्याकडे काय आलते?
माझ्याकडे काय आला तू?
हे लय छत्र आहे.
मला काय माहित
मी दिसलं म्हणून माझ्याकडे आलतो, काका दिसले म्हणजे काकाकडे आलते, रणजित दिसला म्हणजे रणजितकडे आलते.
नाही.
लय छत्र आहे. बरं मी काय होते, एक काम होतं तुमच्याकडे.
काय
हे बायकोले मागं लागली, तिला याला लोणच्याला काय रे पाहिजे. बघा ना शे दीडशे एक.
बघितलं ना.
होय शे दीडशे काय रे देत मला
हा शे दीडशे काय म्हणजे पंचवीस तीस फाड समजा.
पंचवीस तीस फाड. हा तुमचे आल्याबरोबर पैसे काय एक रुपया देणार नाही. तिथे कालचे धरून डोकं उठले, शेजारी फोटो घातलेत कोणतरी, आपल्याला घालायचे आपल्याला घालायचे, तेच चाललंय तिचं.
बरं संध्याकाळी पोत देऊन टाकतो.
हो ते आणता का?
हा त्याला काय काय राहिलं होय.
अरे वा बरं झालं. मग काय करा, शे दीडशे आणा.
दीडशे ना आणल्या आणल्या श्यामराव म्हणतोय ना आणल्याच.
दीडशे हा संध्याकाळी घेऊन या मग.
हा पंचवीस फाड पंचवीस फाड देतो. हा चालेल.
हा जाऊ काका, मला बी काम आहे जरा. या रे संध्याकाळी घेऊन.
हा हा
मी येईल सांगतो बरं का, नाही तर मी भरोश्यावर बसायचो तुम्ही.
नाही नाही शंभर टक्के कैरी पोहोचवीन तुम्हाला.
हा चल
हा
मसाला बिसाला आणून ठेवा.
जाय तू, काय रे घेऊन ये फक्त आधी.
चल. अरे पण काही नाही आणायच्या कुठून बापा, तू त्यांना म्हणलास
तू काय टेन्शन घेतो? आपल्याला कुठं झाडाच्या आंब्याचा पैसे शोधत बसायचे.
मग.
आयला तू डोकेले ते माणूस आहे राव, तू केस जायला लागले पण बुद्धी जाग्यावरच आहे तुझी.
तू याला चप्पल करून आणले पाहिजे.
आईला ह्या आठ दहा दिवस अजून कैऱ्या सांभाळायची पाळी येईन.
कोण जाते तरी
आहे ना राव, हैदराबाद तुमची सूर्य मावळाला आलाय ना. ए, ए, उठला उठला.
आलं वाटतं भेट केला आता.
हम्म ठीक आहे, गोणीच्याकडे घालते.
आयो
गेलं, चल पटकन आता, चल चल गेलं, चल टपके आण चल.
केलं मी चढ पाहिला.
आईला पण काही आणलं नाही आपण, काय रे न्यायला.
अरे हे काय त्या बाबाची गोणी.
हा तीच गोणी घे. हा ही गोणी घे.
चल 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 चढू वर मी.
हा काय ह्याला चढतो, घे तोड पटापटा, गोणी घे ना खाली आधी.
हा पुरते हात.
आईला गोणी कोणी नेली माझी बसायची? अरे इकडले तर फार कैऱ्या गेल्यात, पुढून पुढून ठेवल्यात, मागून मात्र मोकळा केलाय. अरे बापरे सदाभाऊ, शोध तर लावा लागन. आईला कैऱ्या कोणी मागितल्या होत्या डेपुटीने, डेपुटीने नाही डाका घातला. अरे वा,
ये सदा बस.
सावकाश कापा, बोट बीट जाईन त्याच्यात.
काय बाबा हे बायकांचे काम, आम्हाला फुल लोणचं घालायचंय लोणचं घालायचंय, माग लागली होती काय ऐकावं लागत भाऊ बायकाचं.
हा
काय करतो आता,
हा नाही विकत भेटल्या तर कुठेतरी साठा घालून आणावं लागत यात.
काय घालून
साठा घालून
साठा घालून नाही भाऊ, विकत घेतल्यात. कोण द्यायचं साठा घालून?
या कैऱ्या गोणी बी विकत आणली काय?
मग गोणी मला त्या कैऱ्यावालीने दिली.
हा का?
हा
आईला आणि कैऱ्या?
काय म्हणतोय मला काय समजा तू, काय काय नेमकं काय म्हणायचं काय तुला?
अरे deputy, तुम्ही deputy आहेत, लागत होत्या तर विचारून आणायच्या ना. मी घातल्या असत्या पाच पन्नास, तुम्हाला पाच पन्नास दिल्या असत्या. मी म्हणलो होतो ना यंदा बार कमी फुटलाय, कैरी कमी आहे.
तू काय आंब्यावर खाली पाडला काय डोक्यावर येडा झाला का काय तू? कैरी कुठून म्हणजे काय काय रे विकत घेतल्यात भाऊ मी तो काय नाही म्हणलो मी काय राहतो
deputy अहो इकात घेतला, हे रंग इकात आणला काय येड्यात काढिता काय मला?
म्हणजे येतोय काय रे का काय?
माया नाही तर मग.
अरे दादा तुला विचारून तो एकटा काय रे आणल्या असत्या, तू तरी काय म्हणला असता मला? मी चोरून आणि का काय काय रे?
अहो काय रे तर काय रे, ही सोयाबीन, सोयाबीनच्या वावरात आंबा आणि तिथे सोयाबीन पेरलं आणि गोणी तिथंच होते. ह्या गोणी बसलोय ना मी आठ दिवस, गोणीचा आहे ना कडना कडन दोरण दोरा माहिती, ही गोणी माही काय रे माझ्या काय deputy.
आळ घेऊ नको भाऊ, मी जाले कोण आणि त्या श्याम्या कोण विकत घेतल्यात. येड लागलं काय तुला?
हम्म म्हणजे त्यांना पुढं घालून हे कांड केलं होय तुम्ही.
अरे सदा मला जर लागत असत्या ना तर मी तुया देखता तिथून आणल्या असत्या. या दोघांना म्हणलो मला काय रे लागत तर म्हणले देतो, आम्ही आंबे घेतलेत म्हणले कुठंतरी, म्हणून मी त्यांना सांगितलं.
काय माझ्या नशिबात नव्हता, तुमच्या नशिबात शेर होता. आता लोणचं घाला आणि खा तुम्ही, बघ तुम्ही आता राहिलेल्या तरी राखीतो ना. अयो
तसा संशय मनात येऊ नको, तुला लागले नाही काय रे घेऊन जाय.
नाही आता आली त्या कैऱ्या आहेत ना इथपर्यंत यायच्याच होत्या कशा कवायना त्या आल्यात, आता मीच जातो.
आणि विश्वास ठेव भाऊ, काय रे तुझ्या मी त्यांना सांगितलं नाही, विकत घेतल्यात मी त्यांच्याकडून.
हा तुम्ही घेतलं इकात, पण त्यांना माझंच आंब्याचं झाड दिसलं, तुम्ही तरी काय करणार. अयो
सदा सदा सोडू नको रे यांना, सदा सोडू नको, सोडू नको, सोडू नको, चांगलं हे कर, चांगलं यांच्या खोडी जाणार नाही. सदा सोडू नको, लय नालायक घेत,
deputy यांचं आहे ना आज लोणचंच घालितो नालायकांचं.
सोडू नको, सोडू नको, लय पाना चालल्यात.
हा.